पडला. हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, Sita Pichad blog चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर आज मी मस्त अशी रानामध्ये आलेले आहे. तुम्हाला तर माहितीच आहे आता मस्त अशा रानभाज्या ती. तर आम्ही ना आज म्हणजे आईकडं आलेलो होतो इकडं शेताकडं. तर तिला बऱ्याच साऱ्या भाज्या माहिती आहे, त्या इकडं रानातच राहतात ना, त्यांचं घर आहे. तर त्यांना बऱ्याच साऱ्या अशा भाज्या माहिती आहेत, ती रानभाज्या. तर मग म्हटलं आम्हाला सांगा रानभाज्या कोणकोणत्या. आणि मी पण म्हणजे इकडेच राहते गावाला, माझं म्हणजे लहानपणच इकडे गेलेलं आहे गावाला, पण मला एवढ्या काही भाज्या माहिती नाही आहे ती. आणि मी एवढ्या काही भाज्या खाल्लेल्या पण नाही आहे ती. आणि त्यांना भरपूर साऱ्या अशा भाज्या माहिती आहे ती. आणि ते किती आयुर्वेदिकच भाज्या त्या पण त्यांना सगळं काही माहिती आहे. तर मग आज मी त्यांच्याकडे आलेले होते. तर मग म्हटलं आई मला म्हणजे भाज्या सांगा म्हटलं कोणकोणत्या नाही का रानभाज्या आता सध्या. तर मी दोन तीन recipe टाकलेले आहे ती आणि व्हिडिओ पण काढलेले ती. तर मग म्हटलं चला आज त्यांच्याकडं जाऊया आईकडं, म्हटलं त्यांना विचारूया भाज्या कोणकोणत्या. तर मग आज ते म्हणे इथं आमच्या ना शेताच्या म्हणजे वावराच्या कडेलाच ना गायपत आहे. तर मग ना गायपताला पण असे मस्त असे फुलं आलेले ते वरची तुऱ्याला, म्हणजे तुरं आलेले म्हणजे असं वरती, आणि ते फुलं राहतात ना त्याची भाजी करतात. ते म्हणे लय भारी लागते त्याची भाजी. आणि म्हणे चल मग तुला ती भाजी खुडून देते. मग म्हटलं चला मग जाऊया नाही का. मग त्यांच्याकडूनच आपण ऐकून घेऊ म्हणजे काय काय ते भाजी कशी खुडायची, नक्की त्याची भाजी कशी करायची ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर मग जाऊया. तर मी आता मी मस्त अशी दगडावर इथं बसलेले, लय मोठा दगड आहे. आणि इथून ना म्हणजे असं पावसाळा सुरू झाला ना, हे म्हणजे ओळ आहे, इथं भरपूर सारं पाणीच राहतं आणि हे ओळाचं वावर आहे. आणि गायपाताचं झाड नाही का, तर वळाच्या वावरालाच राहतं, म्हणजे वळाच्या वावराच्या बांधावर राहतं. त्यांनी ना बरं सारं उपटून टाकलं होतं, तरी पण बरंचसं काय म्हणजे गायपात उतरून आलेले ती. आणि मग ते म्हणे आहे एक म्हणजे एक सूर आहे म्हणे, चल तुझी भाजी पण होईल म्हणे आणि तुला पण व्हिडिओमध्ये टाकायला होईल म्हटलं. मग चला जाऊया नाही का. मग मस्त आम्ही चाललोय आता. तर चला आता पहिलं ना मी आईला बोलवते, त्यांच्या घरी जाणार आहे, त्यांना बोलवते आणि मग आम्ही भाजी खुडायला म्हणजे जे सूर आहे ना ते आणायला जाणार आहे. तर चला.
घरी न्यायची आणि मग ती आई मग अशी चिरून दाखवत्या तुला, मग त्याच्यातला त्या काढून टाकायचा आणि मग ती बनवायची तय तशी
हां. चांगली लागते ना.
उमवायची आणि पिळून घ्यायची आणि पिळून घ्यायची आणि तय परत कांदा टाकायचा आणि गरम करायचा.
हे काय आहे? या
पळत्या का तर मुता
<laughs> या का? मग ते छत्रा का काय कसे राहतात मग ते?
सतरा ह्या टायमाला नाही निघत आता सरावना.
मग हा का? <laughs> मला वाटलं ते तेच आहे का काय.
नाही नाही, सरावना.
पिशवी काय आणलंय नाही न्यायला?
त्याला नाही काय लागलं तर हातात धरून न्या. तो पहिली तर म्हणशील बया बया बया.
तरी तर खाली नाही ते मोठा असा वा.
ती तेवढीची का तेवढीशी भाजी करणार आहे तुम्ही यार थोडे नाही.
हा रे थोडीशी बनवण्यापुरते दिस.
त्या लई मोकार आहे.
हा का?
असं ते का?
आता का आलंय तर मग आता इकडं कोणकोणत्या भाज्या राहतात ते रानामध्ये?
हां. कायची भाजी होते फार पाल्याची, कंच्या पाल्याची भाजी होते, आपली शेवग्याची होते, त्या जेठेची होते, परत फांदीची होते, आणि आळ काय ग ते काय ग तुम्ही काल तोडली ती काय ग तेरेची होते.
हां हां, तेरेची केली ती काल आम्ही.
समद्या भाज्या होत्या ते, ज्या करेल त्या मीठ मिरची टाकल्यावर समद्या भाज्या होत्या ते.
हां का?
मग
पण मग असे म्हणजे पावसाळ्यामध्येच उगवतात काय भाज्या?
हा त्या पावसाळ्यातच भाज्या राहत्यात.
हां
चवळीची होते, परत आपल्या ह्या जेवढ्या करेल तेवढ्या समद्याची भाजी होते, पण कोणी करीत नाही म्हणून
हां हां, म्हणजे असं एवढं माहिती नाही राहत नाही का काय काय ना म्हणजे असं.
कायला माहीत नाही राहत.
हां
आणि पार कायची भाजी होते फार, पण आपल्या लोकांना खायची माहिती नाही, करायची माहिती नाही.
हां, ते आहे.
नाही तर ठाकरा कशी कयाची भाजी करत्या ते, मग किती कुठं कुठं शोधित्या ती भाजी.
हा, लय शोधितात कुठं कुठं आहे ना भाज्या. हा ना.
आणि
मी पण माझ्या जेव्हापासून आता इकडं यायला लागले म्हणजे असं आता आम्ही यूट्यूब चॅनल केलं आहे, त्याच्यामुळं म्हणजे यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे ना, तर त्याच्यामुळं आता रानामध्ये फिरत आहे तेव्हा समजायला लागले का बरं रानामध्ये आपल्या रानामध्ये एवढ्या साऱ्या भाज्या येते आणि ते आपण खातच नाही आणि ते आपल्या शरीर, हां, आणि ते एकदम पौष्टिक राहते ते.
हा मग ते आपण खातच नाही ना, आणि ते एकदम निरोगी राहत्या ती, माहिती आहे ना, त्याला काय आजार नाही काय नाही.
हां हां
पहिली लोका कंदमुळी खाऊन जगायची, आता खाताय का कोणी?
हां,
आता नाही का भारी भारी खा पैत्यात नाही, अशी फुसकी लोका होऊन गेल्यात.
<laughs>
आता ताकद आहे का लोकाली काय?
ते आहे.
तेव्हा किती असा नाही का कंदमुळी खाऊन लोका जगल्या ती. आता कोणी कंदमुळी खायना का भाजीपाला खायना, माहिती आहे ना.
हां, नाही का. आणि आता भाजीपाला जे असं म्हणजे लावतात नाही का आपण असं पेरतोय त्याला किती खतं बितं मारलेलं राहतात नाही का?
मग त्याला किती आता याला खत नाही पै परत ती बरकीची भाजी झाली, कैल्याची भाजी झाली, ती आता होईल.
हा का? म्हणजे असं आता तशी कुठं पावसाळा सुरू झालाय?
आताची पावसाळा, अजून तर पावसाळा नाही, आता परत पाणी उघडेल तो मरायचा.
हा, उघडेल ना. या वर्षी लवकरच सुरू झाला आहे ना, मे महिन्यातच.
आणि मग ती बरकीची भाजी, कवल्याची भाजी, ज्या करेल त्याची भाजी, पण आपली लोक खात नाही. आता चवाचा खाया पित्यात, माहिती आहे ना.
ते आहे.
मग
म्हणजे असं आयुर्वेदिक म्हणजे असं बिना खताचे भाज्या शक्यतो एवढे खातेच नाही लोक, नाही का?
खातीच नाही आता, माहिती आहे.
जास्त करून जास्त फवारा मारले.
म्हणून लोकांना आजार वाढ सुटलेत पक.
हा, केमिकलचे जास्त आले नाही का?
आपले आपू खा भाजीपाला खाऊन दिवस काढले ते, आता कोणी काढेल का? आता नाही का ह्या खताना समधी बेकारी होऊन गेले, खताना काय राहिलंय का तरी?
आता नाही. आणि ते खत मारल्यामुळं म्हणजे जेवण पण कमी जायला लागलंय ना आता.
जेवण पर पहिली लोका आठी आठ्याचा भात खायची एक एक जण, आता कोणी एवढा एवढा खात नाही.
ते आहे.
मग
आता फार कमी होऊन गेलं आहे ना सगळंच, म्हणजे आहारच डायरेक्ट कमी झालंय.
कमी होऊन गेल्या ते.
तर मग आज आपण शेताकडे आलेलो आहे, तर मग आज कायचे म्हणजे असं सध्या इथं म्हणजे वावराच्या कडाला आहे, कोणती भाजी आहे सध्या आता?
वावराच्या कडाला आता ती याची भाजी आहे, ती गायपताची भाजी आहे.
हां, ते गायपात्याचं भाजी म्हणजे वरचं सुरा घ्यायचं का?
सुरा घ्यायचा.
आणि ते सुऱ्यामध्ये पाणी निघत आहे, ते कशासाठी वापरतात म्हणजे असं?
त्या सुरा म्हणजे तो सुरा, तो गायपताचा तो असा तिसकाट सुरा नाही का येतोय, त्याच्यामधून पाणी काढायचा आणि त्या कानाला उपयोगी, कान दुखायला लागला का त्या कडून कानामध्ये घालायचा तेलात.
हां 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 का? मग कान दुखायचं थांबत आहे का?
हा, तेल काय ग, त्या गायपताचा सुरा उकळवायचा तेलामध्ये, त्या वलून द्यायचा, कानात घालायचा, म्हणजे पोराचा कान दुखायला लागला मोठ्या माणसाचा का मग त्या राहून जातोय कान.
हां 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 का? मला तर माहितीही नव्हतं, आता तू सांगायला लागली तेव्हा मला माहीत झालं नाही का?
मग कोण सांगला?
<laughs>
मिरच्याचा बी कडवून घालायचा, गोमेट्याची बी कडवून घालायची.
हां का? ते आपल्याकडे भेटत आहे का पण?
पक्की ना गोमेटे आता लागतील तुमच्या त्या तिडं आहे तुझ्या म्हाताऱ्याच्या इडं त्या त्या हिरडीपशी एवढल्या गोमेट्या रे त्या ती असे ते याच्यासारख्या कारल्यासारख्या मोठमोठाल्या.
हां का? मी नाही पाहिलं अजून ते. हां का? म्हणजे ते असं वाळवल्यानंतर का?
ती पिकली का मग त्याच्यातली बी निघाते, कच्च्या खात्यात त्या कोमाट्या,
हां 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 का? त्याच्याने काय होतंय?
काय नाही होती पण खात्यात ते लोका.
हां का?
मग चांगलं लागत आहेत काकडीसारखी, काकडीसारख्या.
हां हां हां. तर आता चल मग आपण काय पताचं ते सुरा का काय सुरा नाही ना, त्याला वरती फुलं आलेले ते घ्यायचे का?
हा, आता त्या फुलात वाडाच्या भाजीला.
हां का? चल मग जाऊ आपण.
चाल.
हां, कोयता आणलाय का?
मग मग कोयत्याशिवाय तोडता येत आहे का त्या?
चल, कोयत्यानंच का खाता येतं तो, तसं तुटणार नाही ना?
नाही नाही, कोयत्यानंच तोडायचा.
लई नाही बरं राहत असेल मग.
मग ही चांगल निरोगी पोटाला भाजी आहे, माहिती नाही ना, काय रोग नाही होत नाही, रायटा होत नाही. आताची लोकांनी का खात्या डुप्लिकेट, काय नाही का खायचा पका खाय रव खाय आमका खाय पोया खाय दुनिया,
तुमच्या काळात नव्हतं नाही असं पोहे बिहे काही?
काहीच नाही.
तवा निक खायचा कसा जगवायचा भाजीपाला.
<laughs> हा, तुमच्या वेळेस असं जेवण पण लय कमी राहायचं आहे ना, म्हणजे असं थोडाच तेवढं देईल तेवढाच खायचं ना.
आम्ही आणि का भाजीपाले खाऊन दिवस काढलत पहिलं, आता काय असा मरा कोण काढतो.
आता इथं वर कसं जायचं?
इकून येईल तोडता का वरून येईल गडे, मला पाहून दे थांब.
कुठे नाही तोडता? खाली फुलं पडलेत, कवडीच आहेत वाटतं ना.
कुठं कवळी आहे,
निबर झाले नाही का करता येत नाही याची भाजी?
कुऱ्हाड आणायला लागत होते ग.
कुऱ्हाड तसं नाही येणार का?
नाही
या तोडायला लागेल का इथला?
तसा येईल पण मग थांब बरं.
याला काटे राहतात ना. हा नाही भरलं भरलं भाज्या हळूहळू. तर बघा हा आहे, म्हणजे हे आहे घायपात, याची भाजी पण केली जाते. तर हे आहे बघा, हा सुरे आहे. तर हे सुरा जर कापून जर घेतला ना तर पाणी निघतं त्याच्या बरं का त्या सुऱ्यामध्ये. तर मग ते पाणी घ्यायचं आणि तेलामध्ये कडवायचं ना, तेलामध्ये कडवायचं हे
वलून द्यायचा आणि कानात घालायचा.
हां, थंड करून घ्यायचं आणि कानामध्ये घालायचं, त्याच्याने ना कान दुखत नाही.
कान दुखत नाही त्या
आणि हे बघा इथं वरती बघा, वरती ना फुलं लागलेले ती गायपाताचे. तर हे फुलं काढायचे ती. तर इथं आई ना आता मस्त म्हणजे हे कट करून घेते, कारण याला काटे राहतात, बघू शकता याला काटे राहतात ती, आणि ते भरलं भरलं तर लय अवघड नाही का.
मग ते काट धावतील त्याच्यामध्ये,
हा ना, हे बघा किती काटे ते गायपाताला. तर आता वर जाता येणार नाही त्याच्यामुळं ना, आता आई ना तोडून घेते हे गायपात.
वरूनच तोडतील. थांब, इकडून नाही तोडता येणार.
आई बघा कशी जागा करते आता, कारण की गायपाताला ना लय काटे राहते ते, आणि आता तिथं जायला ना म्हणजे असं रस्ताच नाही आहे. मग ते आता रस्ता करून घेते तिथं. आणि मग ते हे सुरा बघा मोठा आलेले ना, हे आपल्याला काढून घ्यायचे आणि ते फुलं लागलेले ना त्याची भाजी बनवायची. ती कशी बनवायची तर पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा, तर तुम्हाला सगळं बघायला भेटेल. झाली का जागा?
झाले झाले.
हा ना, हळू बरं का काटे राहते ती.
मग त्याला फक्त काट,
हा ना,
हे केवढं काट हे त्या आम्ही इळा करेल ग सूर्य त्या कापायचा गाय पाता.
हा का, पण हे लय निबर राहत असेल ना, त्याचा वासा वापरत असतील ना याच्यासाठी, घराबिरासाठी.
हा मग
पडत होता घरी, मग तुम्हाला यायचेच आहे. बघा आता आईने केले वाट केली ना?
तोडू का?
हा थोडा थोडा लय नाही बरं राहते ना हे.
मग
हा पडेल बिडल अंग घास.
तू पळ तिडून.
हा आला पडला. <laughs> तर बघा आता आईने गायपतच हे तोडलेलं आहे. बघा याला किती फुलं आलेले ती. तर हे गायपतांना आपल्याला हे तोडून घ्यायचे, परत याची भाजी बनवणार आहे मी. भाजी कशी बनवायची ते आजी म्हणजे आईलाच विचारणार आहे ती कशी बनवायची, आणि मग ते जशी सांगणार आहेत ना मी तशीच भाजी बनवणार आहे आणि तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. आता हे तोडून घ्यायचे ना, हे तोडून घ्यावं लागेल ना, हे तोडून घ्यावं लागेल ना.
ते नको घेऊ,
या मग काय घ्यायचं?
ते निबारे
निबारे कवळे कवळे घ्यायचे का?
हां
निबार नाही झाले ना
ह्या ह्या कवळ्यात ह्या.
हे का? हे निबार झालेत का? कवळे कवळे घ्यायचे. हे बघा असे कवळे कवळे घ्यायचे, निबार नाही घ्यायचे कारण त्याची भाजी पण चांगली लागणार नाही ना.
किती न्यायच्या तुम्हाला?
नाही नाही थोडीच नेणार आहे, एवढी नाही नेणार. <laughs>
नाही मग भाजी झाली पाहिजे ना कशी एवढी एवढी तुम्हाला.
हां शिजून रे बारीक होते का?
ह्या बाई हां ह्या बाई ह्या अशी सोलायची हेऱ्या ह्या आणि ह्या ये ना ह्या काढून टाकायचा, त्या सुरा काढून टाकायचा आणि याची भाजी बनवायची.
थोडी होते. का बरं ते काढायचा? कडू नाही ना होती?
नाही नाही उमवायची आणि मग पिळायची, कांदा टाकायचा आणि ते उमून करायची, गरम करायची.
हां हां का लाल मिरची टाकायची का हिरवी मिरची?
हा लाल मिरची टाकायची.
हिरवी नाही ना?
नाही नाही लाल मिरची टाकायची.
बरं बरं.
हे फक्त ह्या काढून टाकायचा बरं का, ह्या असा काढून टाकायचा, तू यायला काढायला लावायचा.
कोणता?
मी मग तुला सांडला ना ह्या पै ह्या <coughs> या सूर्यातला
हां कवळे कवळे आहेत ना.
कवळ्यात ना मस्त भाजी लय मस्त होईल. ह्या का काढून टाकायचा, अशी फक्त त्या करायचा. हे रे
याच्यातला काय घ्यायचा?
याच्यातला फक्त ह्याच घ्यायचा, ह्याच घ्यायचा फक्त ह्या ह्या.
हेच घ्यायचा, सगळं काढून टाकायचं का?
हा हा
तुरट राहते का? हे कडू राहते?
कडू नाही रे, दुराट लागते. ह्या काढून टाकायचा, त्याची मनच ते ह्या काढून टाकायचा, फक्त ह्याच घ्यायचा तुम्ही.
तुरट लागते. हे वरचे पानं पानं घ्यायचे.
हा ह्याच घ्यायचा फक्त. हे रे सोपं आहे ह्या.
एवढंच घ्यायचं का?
हा ह्या काढून टाकायचा.
बरं. का काय हे जुन्या काळामध्ये याची दोऱ्या करायच्या ना, ते कशा करायच्या पण?
हां हा कशा ह्या कापायचा आणि मग अशी बारीक चिरायची.
हां हे का?
हा पानं अशी चिरायची,
हे पानं त्याला काटत हळू.
दम ना सोड, अशी चिरायची आणि हे अशी चिरून झाली का अशा जुड्या बांधायच्या.
पकीले असे एवढ्या जुड्या बांधायच्या आणि मग त्या नदीत नेऊन टाकायचे.
हां.
काय ग असं यांना बांधायच्या, आपल्या दोरीना बांधायच्या अशा एवढल्या एवढल्या जुड्या आणि मग त्याचा वजा बांधायचा आणि मग त्या पाण्यात नेऊन, खोल पाण्यात नेऊन अशी दडपून ठेवायचा, वरून दगडा ठेवायची आणि मग त्या 7-8 दिवसांना जायचा, 8 दिवसांना मग त्या सडवा झाला का त्या पक्की टिकोरा घ्यायचा, पक्की दोपटायची, पक्की दोपटायची, मग अशी धवळ धवळ वाक निघत तेस.
हां हां. हां का? हां हां. हां का?
मग ते वाक निघालं का गुराली दाई करायची, आपल्याला काय इरण्याला इरणा शिवतोय ना आपू, त्या इरण्याला गेटणी घ्यायच्या, असा त्याचा एवढा उपयोग आहे.
हां हां. हा म्हणजे दावे याच्याच म्हणजे शेळी याला त्याला त्याचे याचेच दावे राहायचे का आधी?
हा, याचीच राहायची पहिली दाई.
हां का?
हां,
आणि आता कोणीच करत नाही.
आता कोणीच करीत नाही. आता पक निघाले मांगा कासरे ते.
<laughs> हा ना, त्या जुन्या काळात म्हणजे
आता ना, आता निक आता शिरमिटाच्या गोण्या निघाल्यात ना, त्याचं दोर काढतात लोका आणि मग त्याच्या आले सराटाही नेत्यात आता वळीत्यात ते.
हां हां.
आता येली कोणी उंगत नाही फेटेस.
फेटे ते करायचे आहे ना.
आता पक्क फेट बेट सुटलं लोकाले आणि म्हणते.
आता काही जुनी पद्धत म्हणजे असं बरेचसे चालले ते कमी होत नाही का आता? नाही करते आहे ना, करतेच नाही शकत आता कोणीच नाही.
जुनी पद्धत राहिलीच नाही आता,
हां हां. आता सगळं नवीन.
समजा नाही.
हां.
हे बघ किती नक नक काट भरतात माहिती आहे ना, भरला होता निघाला हा.
भरले काटे का? काढला का? रक्तच निघालं पर.
पण त्या त्या काय नाही होत्या, पिकत नाही काय नाही, टणटणी वाणी टणटणीचा पिकत नाही ना.
हां का? हा म्हणजे काटे बिटे भरले तर काही पिकत बिकत नाही ना काही?
नाही नाही पिकत नाही, काय पिकत नाही.
शेळे पाय तुमच्या मागे राहिले.
ती पण चरस चरस सुद्धा नाही होते, मागच उभी राहिले.
हा ना. तर आता ना आम्ही गायपताची फुलं घेतलेली ती आणि याची आता मी मस्त भाजी बनवणार आहे घरी जाऊन, कारण की ना म्हणजे आम्ही काल पण आलो तर पाऊस येत आहे ना, त्याच्यामुळं आम्ही ना घरीच बनवणार आहे आता recipe, म्हणजे सगळ्या भाज्या घरीच बनवणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे आणि चुलीवरच बनवणार आहे बरं का पण. तर आता मी चालले, हे बघा मी कसं खांद्यावर घेतलेले, म्हणशील अरे कार्टून वाटत. तर चला आता मस्त भाजी बनवायची, पहिल्यांदाच खाणार आहे, कशी लागणार आहे काय माहिती, बनवून तर पाहू. तर आता आम्ही घरी आलो आहे आणि मस्त अशी मी गायपाताच्या फुलांची भाजी करणार आहे. तर लक्ष्मी आई मला म्हटली होती का हे फुलं आहेत नाही का, हे असे खुडायचे आणि याच्यातला मधला भाग नाही का सगळं काढून टाकायचं मला म्हणत होती. म्हटलं बरं मी तसंच करेल. आणि लक्ष्मी आई मला काय म्हणत होती का तेल कांद्यामध्ये करायचं, मग म्हटलं मी तशीच करून पाहते बरं आज तिची recipe कशी होते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि एकदम साधी सिंपल recipe. हे बघा असं काढून घ्यायचं.
आता हे मधलं भाग आहे ना ह्याच्यातलं, म्हणजे ह्या फुलांमधलं, तर हे काढून घेतले, हे सेपरेट झाले आणि हे सेपरेट. तर मग हे घ्यायचं आहे आपल्याला, ते एका ताटामध्ये टाकते मी. असं सगळं हे फुलं आहेत ना त्याच्यातला मधला भाग काढून घेते आणि मग भेटते तुम्हाला. तर बघा एवढे काढलेले ते मी, हे आतला भाग तर काढून घेतलेले, बराच वेळ लागला. आता आईला मदतीला घेते आणि सगळे असेच याच्यातला मधला भाग काढून घेते ह्या फुलांमधला. तर बघा फुलं पण निवडून घेतलेले ते मी, याच्यातला आतला भाग सगळं काढून घेतलेले आणि हे असे घ्यायचे निवडून. तर आता मी ना हे पहिले धुवून घेते. तर आता भाजी धुवून घेते मी, एक दोन पाण्याने धुवायची. तर मी चुलीवर टोप ठेवला होता, पाणी गरम झाले आणि मग आता ही भाजी ना याच्यामध्ये टाकते मी आणि 10 मिनटं ना शिजून घ्यायची. तर आता ना इकडं भाजी शिजते ना तोपर्यंत मी इथं कांदा कापून घेते, एकदम बारीक बारीक कांदा कापायचा. तर बघा मी घायपाताची फुलांची भाजी आहे ना, तर मी 10 मिनटं शिजून घेतली, आता मस्त अशी शिजले. तर आता मी ना ही थोडीशी थंड करून घेते आणि पिळून घेते. पाणी ना आता येळून घेते म्हणजे लवकर थंड होईल. तर बघा भाजी थंड झालेली आहे, आता ना अशी पिळून घ्यायची. जितकं पाणी आपल्याला काढता येईल ना तेवढं पाणी काढूनच टाकायचं, म्हणजे मस्त अशी कोरडी आणि एकदम भारी भाजी होते. हे बघा अशा प्रकारे. तर आता कढई ठेवते, कढई गरम झाली का याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तर आता कढई तापलेले, आता याच्यामध्ये तेल टाकून घेते. तर आता ना कांदा टाकून घेते. आता हे कांदे ना लालसर होईपर्यंत म्हणजे असं परतून घ्यायचा.
तर घायपताचं ही भाजी नाही काय, हे फुलं ती हे वर्षातून एकदाच हा तुरा येतो आणि वर्षातून एकदाच खायला भेटते, त्यामुळे ही भाजी जरूर खावी. तर आता ना मी मिरची टाकून घेते, मीठ टाकीत आता. तर ना मिरची नंतर मी हळद आणि मीठ टाकून घेतलं होतं आणि असं छान असं परतून घ्यायचं. तर बघा असं आता परतलंय. तर आता मी भाजी टाकून घेते. तर आता मस्त अशी भाजी हलवून घेते आणि एकदम 2-3 मिनिटच परतायची, कारण हे आपण भाजी शिजवून घेतलेली होती ना, याला काही जास्त वेळ लागत नाही मग. तर बघा भाजी रेडी. तर भाजी बनवून झाली आहे. तर आता ना मी ह्या ताटामध्ये काढून घेते भाजी. खूप भारी झाले आणि तुम्ही पण ही recipe नक्की करून बघा, म्हणजे भाजी. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.